यांची शेळी पुरात वाहून गेली नांदेड जिल्ह्यातील लोंढेसांगली तालुका लोहा जिल्हा नांदेड अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना गोरगरीब मजुरांना नुकसान भरपाई देण्यात यावी तसेच नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे गोरगरीब मजुरी करणाऱ्याला सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी यंदाचे सण दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्यात नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे गोरगरीब शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे कोणाची घरपडी झाली आहे तर जनावरे वाहून गेली आहेत कोणाच्या शेतात पाणी घुसल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे ज्यामुळे जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी हवालदिल झाला आहे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्यामुळे शेतकरी आत्महत्या करण्यास प्रवर्त होत आहे जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून गोरगरीब शेतकऱ्यांना नमस्कार मी लोणीसागरी गावचा पोलीस पाटील आहे आमच्या इथले भीमराव गवळे यांची हे जे रोज आपल्या त्या त्याची जमीन आहे आणि त्या ठिकाणी हे रोज शेळ्या चारवण्यासाठी नेत असतात त्यामध्ये या दोन दिवसामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये शेळी चारवत असताना ते शेळीचा तो थोडासा तोल गेला आणि ती त्या तिथल्या आमच्या नदीमध्ये पडली आणि बचावाचा प्रयत्न केला पण ती पाहता पाहता नदीच्या त्या मोठ्या पुरामध्ये ती वाहून गेली तरी त्या आमच्या गावच्या भोरा गोवळ्याचं या ठिकाणी बऱ्याच नुकसान झालेलं आहे तरी आमच्या प्रशासनाला आमच्या पोलीस पाटील म्हणून आणि आमच्या गावाच्या वतीनं आहे की आपण जे काही मदत या गरीब व्यक्तीला होईल आपल्या पद्धतीने या आमच्या माणसाला मदत मिळाली पाहिजे धोंडीबा गवळी राहणार लोंढे सांगी तालुका लोहा जिल्हा नांदेड आज दिनांक अठरा आठ दोन हजार वीस रोजी आज सकाळी साडे दहाच्या सुमारामध्ये आमच्या गावपास असलेल्या नदीला शेळ्या वळण्यासाठी आमच्या मामाचा मुलगा जे गेला असताना त्यात त्या तीन दिवस झालं पूर परिस्थिती गंभीर आहे आमच्या भागात तरी आम आमची शेळी सकाळी साडे दहा वाजता पुराच्या नदीत पडून आमची शेळी वाहून गेली आहे आता आध्या दाब शेळी आम्हाला भेटली नाही तरी सरकारला आमची कळकळीची हा जोडून विनंती आहे की आम्हाला नुकसान भरपाई देण्याची विनंती करावी किती शेळी सर एकच शेळी होती त्या एक शेळी कडला गेल्यानं पाय घसावला त्याचं दर डाऊन बघा पाणी भरपूर आहे आमच्या नदीला आता पण त्याच्यामध्ये आम्हाला काय अध्याप शेळी घटली नाही तरी आमची विनंती एकच राहील तुमच्या पत्रकार बांधवाकून सुद्धा की आम्हाला तात्काळ मदत जाहीर करायला आणखी काय काय नुकसान झालं आमच्या इकडे जेवारी कापूस मूग आडवा पडला भेट देण्यासाठी आतापर्यंत कोणते आमदार आले नाहीत कोणी खासदार आले नाहीत तलाठी नाही आले तलाठी साहेबाला सकाळी बोलले आणि मला म्हणले ताटे साहेब कुठून गिरे काय गिरे मला फोटो पाठवा सर आता वाहून गेल्यावर कुठून फोटो पाठवतात कोण आहे तलाठी पवार साहेबात त्यांना कळवलं काही शेळीचं त्याला कळिलो सर सकाळी काय सांगितलं त्याला असं असं शेळी चारती वेळेस वाहून गेली म्हणून सांगितल्या सर सोय नाणार सांगित शे वाजेलो वाहून गेली कशी गेली चार वाय गेले आता माझं नाव संदीप माझ्या शेती आहे इथं निवर्ती दशरथा गवळे ह्या मुलाने इथं शेळी घेऊन आला हे शेळी घेऊन आल्यानं त्या झाडाच्या फाट्याला शेळी चारवला आणि त्या पाळूच्या दर्ड्यावरून शेळीमध्ये घसरली आणि याचा आरडाओरडा चालू होता ते मी तेवढ्यात मी लवकरात लवकर आलो आणि त्यानं धरायला मधी जाईल बाबा म्हणून मी त्याला जाऊ दे जाऊ दे म्हणून याला वर काढलो या हा सुद्धा मुलगा त्या ह्याच्यामध्ये पुरामध्ये वाहून जाण्याच्या शक्यतेत होता त्याला जाऊ न दिल्यामुळं याची जीवितहानी टळली आणि त्या आता शेवीची तर भरपाई शासनाने देव कारण का तर पूर परिस्थितीमध्ये इकडं अजून कोणी बघायला आलेलं नाही शेतामध्ये भरपूर पाणी आलेलं आहे आमच्या मुगाचं सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे आताही मुगामध्ये पाणी आणि सोयाबीन मध्ये पाणी आहे शासनाने एवढीच आर्थिक मदत करावं की त्या मजूरदाराची हातमजुरी हातावर काम करून खाणाऱ्या लोकांची शेळी थेंबा थेंबा साचे म्हणतात तसं का गोळा करून त्यांनी शेळी घेतलेली होती तर त्या शेळीची भरपाई देव एवढंच सांगतो इच्छितो सरकारला आणि सरकारने याच्यावर मध्ये दक्षता घेऊन काही आर्थिक मदत करावी